एकदम चांगलं काम, निर्मळ काम, लोकांना मदत करणे एवढंच काम त्यांचं होतं.
तुमचा राजकीय प्रवास कुठून सुरू झाला?
वडील 2000 म्हणजे 99ला वडील वारले. ते पिंपळगाव बाबुला युथ कार्यकारी सोसायटीत त्यांनी 30 वर्ष काम केलं होतं आणि चांगलं काम, एकदम चांगलं काम, निर्मळ काम, लोकांना मदत करणे एवढंच काम त्यांचं होतं. घरचे पैसे टाकून लोकांना मदत करणं ते आम्ही लहानपणापासूनच बघत होतो. त्यांच्याकडे मोठमोठे नेते घरी येणार, जेवणार, ते सगळ्यांना मदत करणार, गरिबांचे काही लग्नांचं कोणाचं काय असेल त्यालाही मदत करणार आणि कोणाचा दवाखान्याचा प्रश्न असेल त्यावेळेस काय गावात गाडी नव्हती, आमची जीप रात्रीचे वडील घेऊन जायचे. कोणी पेशंट असलं गरिबांचं त्याला दवाखान्यात नेणं आणणं करणं सगळं ते स्वतः करायचे. हे मी लहानपणापासूनच त्यांचं बघत होतो. आणि ते बघता बघता कधी माझ्या हातात आलं 99ला वडील वारल्यानंतर मी त्या सोसायटीत मला म्हणजे आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी फॉर्म भरायला लावला आणि मला तिथं बिनविरोध घेतलं. त्या दिवसापासून आज तागायत मी बिनविरोध त्या सोसायटीवर आहे.
वा.